ए फेकायचं ना काम असा संडे असला की म्हणजे पाण्याची बाटला घेऊन जा. ए ए ए दादा ए ए ए ए जयची पार्टी काहीतरी स्पेशल आहे आता. ही बघा आपली टू ट्वेंटी पल्सर, ही पण घेऊन जायची आपण. हॅलो, गुड आफ्टरनून, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवं. अरे बघा ना, केस सेटच होत नाही. और ऑटोला गेलो होतो सकाळी राईड करण्यासाठी, हेल्मेट घातलं होतं. हां, आणि जर और ऑटोची राईड तुम्ही पाहिलं नसेल, सकाळी आम्ही आज और ऑटोला गेलो होतो ब्रेकफास्ट करायसाठी. मस्त पनून मी आणि जय सुद्धा माझ्यासोबत होता, खूप धमाल केली. ती व्हिडिओ जाऊन नक्कीच बघा. आणि आलो, झोपलो आणि आता जातोय नक्षला घेण्यासाठी. आणि त्यामुळे केस बघा, झोपल्यामुळे केस आहेत ना सेट होत नाहीयेत. आणि आता भूक सुद्धा लागलाय, तर विचार करतोय मध्येच palghar मध्ये किंवा Boisar मध्ये. आणि बाईक बाईक घेऊन जातोय तर विचार करतो की मध्येच Boisar मध्ये जाऊन जाऊनच जेवेल मी, काय खाईल माहिती नाही. तर आता निघतोय नक्षला घेण्यासाठी, दांडीला जातोय. तेव्हा केस बघा जरा आलो आता मी फिरून दाबायला, तर साडेतीन वाजलेत. तर म्हणतो काहीतरी खायला घेऊयात. काय ऑर्डर करू समजत नाही आहे, काय ऑर्डर करू समजत नाही. मग काय करते काय करते बोल. चल आता बघूयात आम्ही काय घेतो जेवायला. भूक लागली भरपूर. नॉनव्हेज खाणार ऑब्व्हियसली, व्हेज तर नाही खाणार. व्हेजच्या मागे पैसे तर व्हेज नाही खाणार आम्ही लोक. ती पण तर नाही खाणार व्हेज. असते कशी बघ. चला आल्यात आमचं जेवण. मस्त बटर नान मागवलंच आणि चिकन मसाला काहीतरी आहे, लक्षात पण नाही आता काय ऑर्डर केलं ते. जेवून घेतो मस्त. चार वाजलेत, मस्त जेवण झालं, पोट भरून जेवलेत, नान खाल्लंय, चिकन चिकन टिक्का होता, चिकन टिक्का हंडी होती. आणि बाईक बघा आपली काय चमकते उन्हामध्ये, ब्लॅक ब्लॅक. चला डायरेक्ट जातो आता, तुम्हाला मोठं ब्लॉगमध्ये भेटतोय. आणि palghar वरून निघालो होतो moto vlog करत, त्यामध्ये व्हॉइसच रेकॉर्ड नाही झालाय. ए ए ए दादा ए ए ए ए ए ए दादा आरामात. चला आता मस्त हा रोड तर पूर्ण टाइम तुम्हाला बिझी असतो. तुम्ही रात्री अकरा वाजता या किंवा साडे दहा वाजता या, कधी कधीही या, या रोडला तुम्हाला गाडी दिसणारच दिसणार. खूप बिझी रोड आहे हा. पाच मार्गला पोहोचला समोर तर तारापूर येतो आणि आपल्याला त्याच्या लेफ्ट साईडने दांडीच्या मार्गाने. अरे भाई इथे मार्केट भरला फुल फुल ऑन गर्दी, गर्दी वाढायला लागली इकडे दिवसांदिवस. हा हा आता ऊन डायरेक्टली समोर येतो आपला, म्हणजे फुल ऑन कपाळ, म्हणजे बोलतो ना की फुल डोळ्या ऊन लागतो ना. गॉगल घालायचं विसरलो मी, त्यामुळे आता खूप त्रास होणार आहे असा. डायरेक्टली प्रॉपर असं डोळ्यात बसतो सूर्य. ह्या रस्त्याची कंडिशन खूप छान केलं आहे या लोकांनी, खूप छान मेंटेन केलं आहे या रस्ता. या रस्त्यावर गाडी खेळायला काय मजा येईल यार, खतरनाक मजा येईल. पण या रस्त्यात थोडी भीती वाटते, वन वे आहे, गाडी पण चालू असतात, समोर आजूबाजूला लहान लहान गावं पण आहेत, त्यामुळे जास्त गाडी खेचता येत नाही या रोडला. तरी पण आता ऐंशीचं स्पीड पण या रोडला खूप जास्त झालं. पण ठीक आहे, आपण चाललोय आता, रस्ता खाली आहे, आपण कंट्रोल करू शकतो तेवढा स्पीड. पोचलो आता मी फायनली दांडी गावात. आता जायचं पोनूच्या घरी आणि पोनूच्या घरी जाऊन तिकडे जाऊन नक्षची मजा बघायला भेटणार आहे. आणि तो तो त्याला माहिती त्याला माहिती पण नाही की आम्ही त्याला आता घ्यायला येतोय. तो असं काय करायला त्याचे रिॲक्शन कसं असेल मला माहिती नाही, पण बघूया त्याला काय बोलतोय, काय नखरे करतोय. नखरे तर करणारच आहे तो, कुठे गेले होते, काय कसे काय, काही काहीतरी काही ना काही क्वेश्चन विचारत असतो.
ही बघा आपली टू ट्वेंटी पल्सर, ही पण घेऊन जायची, पण पूर्ण वाट लागला गाडीची. कुठे कुठे ची तोंडात कशाला हात घालतो? कुठे खेळा चालला?
कोण काय करे?
आता घरी जायचंय, खेळा काय
नाही.
मग? कोणासोबत जाणार शाळेमध्ये?
वन दादा.
वन जा सोबत. चल घरी चल आता. आईला बोललो मी आज थांब, पण आई बोलतो नको, बोलतो नक्षा घरी घेऊन जायचं. ए थांब, जायचं नाही, चल जायचं तर घरी. आता कडे खेळायला चालला. साडेचार वाजले, आता घरी जायचं नाही. हा तोंडात हात नको लावू ना, तुटेल ना दात. चल घरी चल.
खेळू दे.
नाही खेळू दे, बस झाला. क्रिसमसची सुट्टी पडेल तेव्हा आता. आईला बोललो मी की नक्षला राहू दे, आई बोलते नाही. आईला सांग आता तू काय सांगायचं ते. आईला बोल.
सकाळी ट्युशनला जायचं असते ना. माझ्याकडे जाणार.
मग सकाळ सकाळ उठून आला तू, सकाळ सकाळ उठून आलास ना मग तेच त्याला बोल आईला. पण आई बोलते नाही नको ना, दातात हात लावू, पडेल ना दात. चल लवकर लवकर चल. ए ए ए ए चल ना लवकर, का टी शर्ट चल लवकर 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 फटाफट. अरे वा मस्त दिसतोय.
आम्ही काय करू?
मी काय करू का मी काय करू? चल उठ, चल चला चला तू पण चल उठ.
चला तुम्ही.
चल आई बाबांना हक्क कर पहिला, चल लगेच चल जा बाबांना हक्क कर, हक्क कर बाबा लवकर. चे तोंडा हात नको लावू. ए ठेव फोन, फोन ठेव चल. ए फेकायचं ना नक्ष गेला वाटतं फोन. बघ हाय का? हाय ना, बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
आई लवकर बाई का
ए वडापाव आईला सांगितलं का चाललं असं?
राहणार आहे तू?
आईला आईला बाई. बाय दादा, सी you.
C you. चल आता निघाला मी. आता आपलं एक्झॅक्ट इकडनं आपलं घर किती किलोमीटर आहे समजेल. अकराशे किलोमीटर आहे. घरी पोहोचेपर्यंत किती किलोमीटर होतात ते बघूयात. म्हणजे आपलं एक्झॅक्ट समजेल की पनूचं घर आणि आपलं घर palgharचं की किती किलोमीटर आहे ते
किती किलोमीटर आहे?
बघूयात ना, समजेल ना. घरी चाललो आपला, चाललो ना आपण घरी. इकडनं ट्वेंटी फाय ट्वेंटी एट असेल काहीतरी, तरी पण आपण चेक करूयात की किती किलोमीटर आहे ते. दांडी पण एक एक्झॅक्ट ट्वेंटी नाईन किलोमीटर आहे, म्हणजे एक शंभर मीटर कमी आहे, म्हणजे एक्झॅक्ट ट्वेंटी नाईन किलोमीटर आहे. सहा वाजून पंचावन्न मिनिट झाले, घरी आलो मी आणि आता जातोय नक्षी हेअर कटिंग करणार. वा केस भरपूर वाढलेत आणि मला थोडं बीएड करायचे आहे म्हणून जातोय. आवडा
मोठं झाल्यावर ही वाली गाडी घ्यायचं.
ती वाली घ्यायची, चालेल घेऊ घेऊ घेऊ. त्याच्यापेक्षा बाईक आपल्याकडे चांगली आहे. मग तर त्याचे केस कट कर एकदम. कुठे आहे दोघं? ए, ए, ई.
झाली आता माझी पण बीएड करून. आता पनूला काहीतरी स्वीट खायचं आहे. आता तिकडे स्वीटचं दुकान आहे, थोडा पुढे आहे, तर चालत चालत जातोय. आता पुन्हा मध्ये जाऊन गाडी काढण्याची गरज, मध्ये जाणं, गेटच्या मध्ये जाऊन परत गाडी काढणं, त्यापेक्षा चालत जातोय, थोडं चालणं पण होईल. तसं थोडं पुढे. आता कोणाला फोन करून विचारतो की एक्झॅक्टली स्वीट म्हणजे काय, स्वीट म्हणजे मिठाई पाहिजे की काय म्हणतात त्याला सँडविच पाहिजे, दोन तीन प्रकार असतात ना, ते फोन करून विचारतो तुला. हे वाला पाहिजे पनूला, तर हे वाला घेतो पार्सल. बीएड वगैरे करून झाली आणि आता घरी जाता जाता हे पाण्याचा बाटला घेऊन जातो घरी. घरी पाणी संपलंय. अरे हेच काम असं संडे असला की म्हणजे पाण्याची बाटला घेऊन जा, हे घेऊन जा, लहान लहान कामं करत जा, करत जा. घर आहे यार, घरामध्ये सर्व काही गोष्टी सांभाळाव्या लागतात. सात वाजून पाच मिनिट झालेत आणि आता घरात आलोय मी आता. आणि घरात आल्याला नक्षी बघा काय करतोय. काय रे, स्वीट खाणार तू? खाणार ना? हो, आपल्याकडे नंतर खाऊया जेवण झाल्यानंतर. ठीक आहे, चल चल चल. आईकडे फ्रीजमध्ये ठेवते, फ्रीजमध्ये ठेव. चला आता मी पण आंघोळ करून येतोय. थकलो यार, सकाळपासून फिरतोय, सकाळपासून इकडे तिकडे राऊंड चालूच आहे माझे. आंघोळ करतोय आणि फ्रेश होतोय आणि जेवतोय. रात्री परत नऊ वाजता जायचं मला वडराईला, आमची फुटबॉलची मीटिंग आहे थोडीशी, त्यासाठी. नक्ष बघा आता जेवायला बसतोय, पण जेवणामध्ये बघा कोलबी फ्राय, भात आहे, बोंबील फ्राय. नक्ष तू भात खातोय? गुड बॉय झाला तू आता. वा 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 वा. नक्षू पहिला भात नव्हता खायचा, रोज चपाती पाहिजे त्याला, पण तो आज भात खायला लागलाय. Good boy Nakshu, big thumbs up. सव्वा नऊ वाजलेत आणि मी आता जातो वडराईला. वडराईला आमची फुटबॉलची मीटिंग आहे, त्यासाठी आता परत वडराईला जातोय. जॅकेट घातलं, बाहेर थंडी असेल. आणि मी आता जयला सुद्धा घेऊन जातो सोबत, कारण की मी एकटा त्याला कंटाळा येईल, म्हणून त्यालाही घेऊन जातो. त्याला फोन केला खाली ये, तो लगेच खाली येईल, जातोय, त्याला घेतोय आणि लगेचच जातो वडराईला. ही बघा पूर्ण टीम आमची इथे बसलेत, गाडी आणि जय. वडरावर मीटिंग संपली, डायरेक्टली चायनीज सूप पिण्यासाठी जयची पार्टी काहीतरी स्पेशल आहे आता. टाइम बघा पावणे बारा वाजलेत आणि आता मी जस्ट घरी आलोय. वडराला गेलो होतो फुटबॉलच्या मीटिंगसाठी, तिकडनं आलो, जय जयला घेऊन गेलो होतो, तिकडनं आलो, नंतर सूप प्यायला गेलो, नंतर आता घरी येतोय. खूप लेट झालंय, पावणे बारा वाजले. आता येऊन झोपतो. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो, कारण की घरी आता नक्षाने पण झोपले असेल तर तिकडे जाऊन जर अशी बडबड केली तर दोघांची झोप होईल, म्हणून आजचा ब्लॉग मी इथेच स्टेअरकेसवर संपवतोय. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.